नमस्कार, आज आपण बनवणार आहोत व्हेज कबाब काल्या वाटाण्यापासून. त्यासाठी लागणारं साहित्य हे आहे: काले वाटाणे, कांदा, तळण्यासाठी तेल, कोथिंबीर, आलं लसूण, मिरची आणि हे गव्हाचं पीठ आहे 2 चम्मच, जे लास्टला आपल्याला त्यात मिक्स करायचं आहे. मीठ, हळद, धने पावडर, हे अख्खे धने आणि जिरं जे आपल्याला वाटणात घ्यायचे आहेत आणि ही चिली फ्लेक्स त्यामध्ये मिक्स करण्यासाठी. हे काले वाटाणे आता आपण वाटून घेणार आहोत. त्यात काले वाटाणे घेतलेले आहेत. वाटण्यासाठी थोडासा कांदा, 2 ते 3 मिरच्या, ह्या आलं आणि लसूण आहे, हे धने आणि जिरं हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यात तुम्ही धने पावडर वाटतानासुद्धा टाकू शकता किंवा मिक्स करतासुद्धा. आपण धनेपूड, हळद टाकून घेऊ. आता ह्या मिक्सचरला वाटून घ्यायचं आहे जाडसर, एकदम बारीक नाही, एकदम जाड नाही. चला, आपलं वाटण तयार झालेलं आहे. काळ्या वाटाण्याचं मिक्सचर वाटून घेतलेलं आहे. त्यात आता आपण हा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर बारीक कापलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, हे चिली फ्लेक्स आहेत, तुम्हाला जर आवडत असतील तर घ्या, नाहीतर नाही टाकले तरी चालेल. आणि हे गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ घ्या किंवा ज्वारीचं पीठ टाकलं तरी पण चालेल, तुमच्याकडे असलं तर टाका. बेसन नाही टाकलेलं मी, गव्हाचं पीठच टाकते, कारण का त्याच्याने चांगलं एक चव येते. घट्ट मिक्स करायचं आहे. छान होतात, बनवून बघा. व्हेजसाठी कबाब एकदम उत्तम आहेत. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया त्यांना.
हे बघा, ह्या साईडने लाल झाले तर. चांगले लाल व्हायला लागले ते. अशा रंगाचे होईपर्यंत आपल्याला चांगले शेकून घ्यायचं आहे. बनवून बघा, खरंच खूप छान लागतात आणि छान होतात. फक्त तुम्हाला काले वाटाणे भिजवण्याचाच त्रास आहे. संध्याकाळी एक दिवस अगोदर काले वाटाणे भिजत घालावे लागतात ह्यासाठी. आता हे झाले आहेत, आपण काढून घेऊया. चला बघा, ही आपली डिश तयार झालेली आहे. हे आहेत काल्या वाटाण्याचे कबाब. हे जसे तुम्हाला कबाबसारखे दिसतात आहेत ना, तसेच हे टेस्टला पण तसेच असतात. तर आता आपण ह्याची ही चटणी आहे बनवलेली घरात, टमाटर, कांदा, लसूण, मिरची. यात आपण काकडी ठेवलेली आहे, थोडासा कांदा, एक टमॅटोचा स्लाइस आणि हा कबाब आपले व्हेज कबाब काल्या वाटाण्याचे तयार झाले आहेत. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक आणि सबस्क्राईब करा.